अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता दत्त जयंती आली आहे, तर बरेच जण पारायणाला बसलेले आहेत. तर दत्त जयंती दिवशी आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, पूजा मांडणी कशी करायची आहे व त्या दिवशी आपल्याला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, कोणत्या आरत्या करायच्या आहेत, त्याचबरोबर सेवा म्हणा, हे सर्व काही आज आपण आजच्या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, आता पंधरा तारखेला दत्त जयंती आहे, तर चौदा तारखेला संध्याकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी शनिवारी पौर्णिमा लागणार आहे आणि पंधरा तारखेला अडीचच्या सुमारास संपणार आहे. तर आता जे कोणी मन केंद्रामध्ये म्हणा किंवा मंदिरात मठात पारायणासाठी बसलेलं आहे तर त्यांच्या सर्व सेवा नैवेद्य काय जो आहे तो तो तिथंच त्यांचा होऊन जातो. आणि ज्या कोणी घरी करणार आहेत तर त्यांच्यासाठी सेवा त्या दिवशी काय करायचे आहेत. तर बघा, आता पारा ह्याच्या दत्त दे जयंती दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून, असं तर आता आपण लवकरच उठतो, पण तरी पण त्या दिवशी जरा जास्त लवकर उठून आपल्याला सर्व काही कामे झाली, अंघोळ झाली की सर्वात आधी आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. तर आता बघा, सग सर्वांच्याच घरात दत्त महाराजांचा फोटो, स्वामी महाराजांचा फोटो किंवा दत्त महाराजांची मूर्ती असतेच. असं नाही की स्वामी महाराजांची मूर्ती दत्त महाराजांचा फोटो नाही. स्वामी सेवेकरांच्या घरामध्ये तर प्रत्येकाच्या घरात स्वामी महाराजांची मूर्ती फोटो असतोच. तर काय करायचं आहे की त्या दिवशी आपल्याला देवपूजा करताना जर तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोवर तुम्हाला अभिषेक करायला जमणार नाही, तर स्वच्छ जर तुमच्याकडं हे गुलाबजल असेल तर गुलाबजलने तुम्ही फोटो पुसून घेऊ शकतात. त्याचबरोबर जर दत्त महाराजांची मूर्ती जर असेल तर त्या दिवशी आपल्याला आता बघा, आपण दररोज घाई गडबडीच्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये आपण काय करतो, पाण्याने अभिषेक करत असतो. तर त्या दिवशी आपल्याला छान अशी पूजा करायची आहे.
अभिषेक करायचा आहे दत्त महाराजांच्या फोटो फोटोवर तर अभिषेक होत म्हणजे फोटोवर अभिषेक करू शकत नाही आपण. आपल्याला दत्त महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. स्वामी महाराजांच्या सुद्धा मूर्तीचा त्या दिवशी अभिषेक करायचा आहे. तर मग तुम्ही दह्याने करा, दुधाने करा, पंचामृताने करू शकतात. त्याचबरोबर चंदनची जर पावडर असेल तर चंदनच्या पावडरने तुम्ही अभिषेक करू शकतात. तुम्हाला जसं जमल तसं तुम्ही त्या दिवशी छान असा दत्त महाराजांचा अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर दत्त महाराजांचा अभिषेक करताना कोणत्या सेवा म्हणाय करायच्या आहेत, तर कोणते श्रोत म्हणायचे आहेत. तर बघा, आता बऱ्याच काय होतं की अभिषेक करताना आपल्याला सर्वात आधी गणपती अथर्व शीर्षक म्हणायचं आहे. बघा, सगळ्यात आधी गणपती अथर्व शीर्षक म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. मग जर गळती जर असेल तर तुमचा अभिषेक चालू राहतो म्हणत म्हणत. गळती जर नसेल तर तुम्ही चमचा घेऊन सुद्धा अभिषेक करू शकता. तर अभिषेक हे चालू असायला पाहिजे ना, आणि आपलं ते स्रोत मंत्रसुद्धा आपलं म्हणायला चालू असलं पाहिजे. तर बघा, गणपती अथर्व शीर्षक म्हणायचं झालं की नंतर पुरुष सुक्तम सोळा वेळेस म्हणायचं. जर तुम्हाला सोळा वेळेस बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याला सोळा वेळेस म्हणणं जमत नाही, तर आपण एक वेळेससुद्धा म्हणलं तर जल जमतं. त्याचबरोबर स्त्री सुक्त सोळा वेळेस म्हणायचं. नंतर पवमान सुक्त पण सोळा वेळेस म्हणायचं. अभिषेक करत करत असताना अभिषेक चालूच ठेवायचा आणि हे मंत्र बोलायचे आहेत आपल्याला. त्याचबरोबर शेवटला रामरक्षा स्रोत पण आपल्याला म्हणायचा आहे, तर तो एक वेळेस म्हणायचा. आता बघा, हे जे सगळे स्रोत आहेत, मंत्र आहेत, तर ते आपल्याला बऱ्याच जणांना जमत नाही म्हणायला, म्हणजे म्हणून अभिषेक करायला जमत नाही. तर त्या ताईंनी काय करायचं, अभिषेक करताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं दत्त महाराजांचं नामस्मरण करत करत जप कराय, म्हणजे नामस्मरण, दत्त महाराजांचं नामस्मरण करत करत अभिषेक पण केला तरी पण तो चालतो. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा सुद्धा स्वामी महाराजांचा षटाक्षरी मंत्र पण तुम्ही म्हणलात तरी पण खूप चांगलं. तर असं म्हणत म्हणत आपल्याला त्या दिवशी छान असा दत्त महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. नंतर त्यांना आपण मग अभिषेक करायचा झाला की नंतर मूर्ती आपल्याला उचलून घ्यायची आहे, स्वच्छ कपड्याने पुसायची आहे, पूर्ण कोरडी आपल्याला मूर्ती करायची आहे, स्वच्छ कपड्याने पुसायची आहे. त्याचबरोबर कपड्याने पुसल्यानंतर आपल्याला आसन खाली ठेवायचं आहे, आसनावर दत्त महाराजांची मूर्ती ठेवायची आहे, स्वामी महाराजांची मूर्ती ठेवायची आहे आणि जे काही वस्त्र आहेत तर ते वस्त्र आपल्याला त्यांना घालायचे आहेत. बघा, आता आपण स्वामी महाराजांसाठी वस्त्र आणतो, दत्त महाराजांच्या मूर्ती मोठी मूर्ती जर असेल तर मोठ्या मूर्तीला पण वस्त्र असतात. त्याबरोबर त्यांना हिना अत्तर लावायचं, नंतर गुलाबजल लावायचं आणि नंतर छान असा अष्टीगंध लावून माळ घालून फुलं छान अशी तुम्ही फुलं म्हणा, गुलाबाची असो, झेंडूची असो किंवा चाफ्याची असो, फुलं आपल्याला व्हायची आहे. दोन्ही स्वामी महाराजांना आणि दत्त महाराजांना पण मूर्त फुलं आपल्याला व्हायची आहेत. दिवा लावायचा आहे, धूप दीप उदबत्ती सर्व काही लावायचं आहे. आणि तुम्हाला ज्या कोणत्या आरत्या करायच्या आहेत तर त्या आरत्या तुम्ही करून घ्यायच्या आहेत. तर बघा, तुम्ही गणपतीची आधी आरती म्हणा, नंतर स्वामी महाराजांची, नंतर दत्त महाराजांची, नंतर लक्ष्मी माताची, अशी चार आरत्या तुम्ही करायच्या. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही एक करू शकता, दोन करू शकता. तुम्हाला जी कोणती आरती करायची आहे ती आरती तुम्ही त्या दिवशी करायची करायची आहेत. आता दत्त जन्म बारा वाजून एक्केचाळीस मिनिटाला साजरा करायचा आहे. बघा, तर दत्त जन्म बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला आपल्याला साजरा करायचा आहे. तर बारा वाजून एको एकोणचाळीस मिनिटाला आपल्याला गुरुचरित्र अध्याय, बघा गुरुचरित्र पोथीतला आपल्याला चौथावा अध्यायाचं पठण करायचं आहे. चौथावा अध्याय आपल्याला सव्वा बारा वाजता त्याचं पठण करायचं आहे. गुरुचरित्रामधला चौथावा अध्याय, जे कोणी गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे तर त्यांना त्या अध्यायामध्ये काय आहे तर ते सर्व माहिती गुरु दत्तगुरूंच्या जन्मांची कहाणी त्या चौथा चौथाव्या अध्यायामध्ये आहे. तर तो अध्याय आपल्याला ती खूप महत्त्वाची सेवा आपल्याला दत्त जन्म जन्माच्या दिवशी आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर आता बघा, नैवेद्य काय दाखवणार आहोत आपण? आपल्याला दत्त जयंती दिवशी आपल्याला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे तर दत्त महाराजांना आपल्याला त्या दिवशी गव्हाची खीर, बघा जास्त करून दत्त मंदिरात गव्हाची खीर बनवली जाते, सर्वांना प्रसाद महाप्रसाद असतो. तर तुमच्या आवडीने तुम्हाला जर फळं ठेवा, दूध दुधाची खीर ठेवा किंवा गव्हाची खीर ठेवा, जो काही तुम्ही स्वयंपाक बनवणार आहोत पुरणपोळी म्हणा, तर तो सर्व जो काही फळं म्हणा, त्या दिवशी आपल्याला दत्त महाराजांसाठी नैवेद्यासाठी जे होईल ते बनवायचं आहे आणि दत्त महाराजांना नैवेद्य दाखवायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर नंतर आपल्याला सेवा काय करायची आहे तर बघा, त्या दिवशी सेवा दत्त जयंती दिवशी आपल्याला सेवा काय करायची आहे तर दत्त बावनीचं पठण, ज्या कोणाला ज्या कोणत्या ताईंना होईल त्यांनी दत्त बावनीचं त्या दिवशी पठण करायचं आहे. नंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप पण करायचा आहे. मग तुम्ही अकरा माळी करा, एकवीस करा, एकशे एक करा, जसं तुम्हाला जमल तसं तुम्ही जप करू शकता. त्याचबरोबर पुन्हा एक श्लोकी गुरुचरित्र, बघा एक श्लोकी गुरुचरित्राच्या श्रोताचं पठण पण तुम्ही त्या दिवशी करायचं आहे. नंतर सगळ्यात उत्तम सेवा म्हणजे अन्नदान. तर त्या दिवशी आपल्याला अन्नदानही करायचं आहे. बघा, ज्या काही गरजू व्यक्ती असतात किंवा गरजू असे ज्यां आपल्या इच्छेनुसार कोणाला तुम्ही त्या दिवशी पिवळं पिवळ्या कलरचं काहीही दान करू शकता. बघा, तुमच्या इच्छेने तुम्ही वस्त्र कुणाला दान करू शकतात, कुणाला केळी दान करू शकतात किंवा खाण्यापिण्याचे पदार्थ म्हणा, वडापाव म्हणा कुणाला दान करू शकतात, पेढे किंवा तुम्ही गव्हाची खीरसुद्धा त्या दिवशी दा वाटू शकतात बनवून छान अशी दत्त मंदिरात म्हणा, मठामध्ये म्हणा, कुठेही तुम्ही प्रसाद म्हणून गव्हाची खीरसुद्धा देऊ शकता. तर अशा बऱ्याच सर्व काही छोट्या मोठ्या लहानशा सेवा आहेत त्या दिवशी आपल्याला करायच्या आहेत. तर ह्या ज्या काही सेवा आहेत तर त्या आपल्याला दत्त जयंतीनिमित्त त्या दिवशी करायच्या आहेत. तर ज्या कोणी ताईंना ह्या सेवा करणं होईल तर त्यांनी नक्की नक्की करावं. बघा, गुरुचरित्र पारायण कराय गुरुचरित्र पारायण करण्यासोबतच ह्या पण सेवा जर तुम्ही केल्या तर दत्त महाराज स्वामी महाराजांची कृपा ही आपल्यावर कायमची तर आहेच आणि अशीच राहू, त्यासाठी आपण ह्या सेवा नक्की करा. तर असा आहे आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.